नमस्कार शेतकरी मित्रांनो, BJP कार्यालयामधून फोन आला और त्यांनी विचारला की तुम्हा शेतकऱ्यांना कोणत्या कर्जमाफी योजनेसंबंधित माहिती हवी व त्यांना प्रश्न विचारलेले त्यांचं कोणतं उत्तर त्यांनी दिलेलं आहे त्या संबंधित व कर्जमाफीविषयी त्या अधिकाऱ्यांनी कोणत्या सूचना केल्या व त्यानंतर राज्य शासनाचा पीक विमा, त्यानंतर जी काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना हवी आहे ती, त्यानंतर PM किसान योजनेचे पैसे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे या संबंधित विषयावर त्या अधिकाऱ्यांना मीनं विचारणा केली. पण त्या अधिकाऱ्यांना कोणतं उत्तर दिलं व कोणते असे शेतकऱ्यांविषयी मत व्यक्त केले त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्याला खाली काळ्या अक्षरात सबस्क्राईबची बटन आहे, ती क्लिक करावे, जेणेकरून शेती संबंधित संपूर्ण माहिती या आपण चॅनलमार्फत देत असतो तर ती संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत लगेच पोहोचेल. जसा नवीन व्हिडिओ टाकाल तसा तुम्हाला सर्वात अगोदर त्याची माहिती मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, भाजप कार्यालयामधून 2 ते 3 फोन आले. त्यामध्ये प्रत्येक अधिकाऱ्यानं पहिलं फोन केल्यानंतर विचारलं की तुमच्या योजनेचा लाभ मिळाला आहे का, या योजनेचा प्रसार झाला आहे का. त्यानंतर त्यांना जर प्रश्न आपण विचारले की आम्हा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय आहे, तो कर्जमाफी हे शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे, केंद्र सरकार करो की राज्य सरकार करो, पण शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी ही झाली पाहिजे. त्यावर तो अधिकारी स्तब्ध असतो व तो सांगतो की आम्ही तुमचं मत हे नोट डाऊन केलेलं आहे आणि तुमची प्रतिक्रिया आपण वरपर्यंत पोहोचवू. त्याच्यानंतर सोयाबीन व कापूस या शेतमालाला हमीभाव नाही, त्या संबंधित देखील विचारणा केली तर ते हो बरोबर आहे, हो बरोबर आहे, हो सर, हो सर म्हणत ते उत्तर देतात. पण त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही माहिती त्या कार्यालयातून आलेल्या फोनवर हे देण्यात येत नाही. फक्त आम्ही तुमची प्रतिक्रिया नोट डाऊन केलेली आहे व याच्यासमोर आपण याच्यावर काय निर्णय घेईल हा याच्या देखील काही संभावना आपल्याला व्यक्त होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, फक्त ते हो सर नाही सर याच्या व्यर्थ आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी असो, पीक विमा असो किंवा नुकसान भरपाई असो, यामध्ये कोणताही भाजप कार्यालयातून आलेल्या फोनचा अधिकारी बोलायला तयार नसतो. व त्यांना जर आपण म्हटलं का आम्हाला पीक विमा मिळाला नाही, त्यानंतर नुकसान भरपाई मिळाली नाही, त्यानंतर बहुतांश शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे. वंचित कसे राहिले आहे की अनेक अटी शर्ती ह्या सरकारच्या लादल्या जातात. त्या अटी शर्तीमध्ये प्रत्येक शेतकरी वर्ग हा कुठं ना कुठं एका अटीमध्ये सापडला जातो व त्यामध्ये तो तिथं भरडला जातो, त्याचं कर्ज हे थकीत राहतो. असे एक ना अनेक समस्या ह्या शेतकऱ्यांच्या असं देखील विचारलं व त्या अधिकाऱ्यांना सांगलं, तसे फक्त हो सर नाही सर, हो सर नाही सर याच्या व्यतिरिक्त उत्तर देत नाही.
व त्यांना म्हटलं की हे आमचे मत, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या त्या वरपर्यंत पोचवा. तर ते म्हणतात की आम्ही नोट डाऊन केलेलं आहे सर, तुमच्या समस्या आम्ही निश्चित वरतपर्यंत पोचवू. पण याच्यानं अद्यापही कोणत्याही शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भामध्ये कोणतीही अपडेट इतके दिवस होऊन देखील आलेली नाही. कारण मार्च अखेरपर्यंत पीक विम्याचे पैसे मिळणार असे सांगण्यात आले. पण आता बघूया, मार्च सुरुवात झाली आहे, खरीप हंगाम पूर्णतः गेला, रब्बी हंगामही संपला, आला उन्हाळा सुरू होत आहे, तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे येऊन नाही राहिले. हा भला मोठा प्रश्न आहे. सरकार हे कोणाच्या सोबत आहे हेच काय कळेना. कारण शेतकरी आज दिवसेंदिवस आता कर्जबाजारी होत असून पीक विमा काढल्या देखील 1 रुपयात पीक विमा काढा म्हणते, 72 तासामध्ये त्याची नोंदणी करा म्हणते, कंप्लेंट करा म्हणते, पण पैसे द्यायची वेळ आली तर 6-6 महिने हे पैसे देत नाही. असं आहे सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.